Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त महिलांसाठी अत्यंत उपयोगी अशा वीस किचन टिप्स आपण पाहणार आहोत. टिप क्रमांक एक, लिंबू पिळून झाला की साली फेकू नका. त्या साली एका छोट्या डब्यात ठेवा आणि फ्रीजमध्ये कोणत्याही कोपऱ्यात ठेवा. सालीमधून सुटणारा नैसर्गिक सिट्रस सुगंध फ्रीजमधील वास नष्ट करतो आणि ताजेपणा टिकवतो. टीप क्रमांक दोन, मसाले भात तयार होत आला की समजा अर्धा किलोचा भात असेल तर एक टीस्पून ताक, एक टीस्पून साखर, चार टीस्पून तूप एकत्र करून भाताच्या बाजूने सोडावे, म्हणजे मसाले भात मोकळा, चविष्ट व चकचकीत होतो. टीप क्रमांक तीन, आयुर्वेदानुसार जी व्यक्ती बसून घोट घोट पाणी पिते त्या व्यक्तीला पोटाचे आजार, किडनी, हृदयाचे आजार होत नाहीत. टीप क्रमांक चार, सांधे दुखत असतील, सांध्यांना सूज आली असेल तर एरंडाच्या बियांना पाण्यात वाटून त्याचा लेप तयार करावा. हा लेप गरम करून वेदना असेल त्या ठिकाणी लावावा, यामुळे आराम मिळतो. टीप क्रमांक पाच, ज्यांना कंबर, पाय, गुडघे आणि मांडीच्या सांध्यात वेदना होत असतील त्यांनी मोहरीच्या तेलात ओवा आणि लसूण चांगले जाळून घ्या. नंतर ते गाळून घ्या आणि त्यामध्ये थोडा हिंग घाला आणि लावा, लगेच आराम मिळेल. टीप क्रमांक सहा, हे तुम्हाला माहीत आहे का, सकाळी उशिरा उठल्याने मेंदूच्या नसा कमजोर होतात आणि शरीर आळशी होते. टीप क्रमांक सात, एक ग्लास गरम पाण्यात एक पनीर टाका. जर पनीर पाण्यात पूर्णपणे विरघळू लागला किंवा त्यातून पांढरा फेस येऊ लागला तर समजून घ्या की ते बनावट आहे. खरे पनीर पाण्यात विरघळत नाही, फेस तयार करत नाही, तर ते पाण्यावर तरंगते. टीप क्रमांक आठ, दालचिनी चहा शरीरातील चरबी कमी करण्यासाठी एक उत्तम मार्ग आहे. टीप क्रमांक नऊ, गुळामध्ये काही पोषक घटक असतात जे हार्मोन संतुलित करण्यास मदत करतात, ज्यामुळे मासिक पाळी दरम्यान वेदना आणि इतर लक्षणे कमी होण्यास मदत होते. टीप क्रमांक दहा, गरोदरपणात टोमॅटो खाणं खूप फायदेशीर आहे. त्यामध्ये मुबलक प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, जे गर्भवती महिलांसाठी खूप चांगले आहे.
टीप क्रमांक अकरा, एक चमचा पुदिन्याचा रस दोन चमचे मधात मिसळून सकाळी आणि संध्याकाळी घेतल्याने पोटाचा बाहेर पडलेला भाग कमी होतो आणि लठ्ठपणापासून आराम मिळतो. टीप क्रमांक बारा, मोरिंगा ही जगातील सर्वात शक्तिशाली भाजी आहे. यामध्ये दुधापेक्षा चार पट जास्त कॅल्शियम, केळीपेक्षा तीन पट जास्त पोटॅशियम आणि मांसपेक्षा दोन पट जास्त प्रथिने असतात. टीप क्रमांक तेरा, मासिक पाळी दरम्यान कमी किंवा जास्त रक्तस्राव होत असेल तर मेथीचे पाणी नक्की प्यावे. त्याच्या उष्ण स्वभावामुळे त्याचे सेवन चयापचय वाढवते आणि मासिक पाळी दरम्यान रक्तस्राव होणे सामान्य राहते. टीप क्रमांक चौदा, जर तुम्हाला जास्त केस गळतीचा त्रास होत असेल तर तुम्ही दररोज बडीशेप खावी. यामुळे केस गळती खूप लवकर कमी होईल. टीप क्रमांक पंधरा, लसणाच्या दोन पाकळ्या हलक्या तळून दररोज सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल आणि उच्च रक्तदाबाची समस्या दूर होण्यास सुरुवात होते. टीप क्रमांक सोळा, ज्या महिला आठवड्यातून एक किंवा दोन वेळा डार्क चॉकलेट खातात त्यांना हृदयरोग आणि स्ट्रोकचा धोका होत नाही. टीप क्रमांक सतरा, दुधी भोपळा सुकवून खोबरेल तेलात उकळून हे तेल गाळून बाटलीत भरून ठेवा. या तेलाने मसाज केल्याने पांढरे केस काळे होऊ लागतात. टीप क्रमांक अठरा, जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने पचन संस्थेला हानी पोहोचणार नाही, रक्तातील साखर वाढणार नाही, हाडे खराब होणार नाहीत, शरीरात उष्णता निर्माण होणार नाही, पोटात गॅस आणि अम्लता पण होणार नाही. यामुळे कच्चा कांदा खा आणि निरोगी राहा. टीप क्रमांक एकोणवीस, डोकेदुखी असल्यास एक ग्लास पाण्यात एक चमचा चिंचेचा कोळ मिसळा, ते गाळून त्यामध्ये साखर घाला आणि ते प्या, डोकेदुखीपासून आराम मिळेल. टीप क्रमांक वीस, जर चेहऱ्यावर मुरमे दिसू लागले तर चेहरा ओला करा आणि संपूर्ण चेहऱ्यावर हलक्या हाताने तुरटी चोळा, पुरळ लवकर निघून जातील.